शेतकरी एकजुटीचा. आज या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग सहाशे बावन्न नळदुर्ग अक्कलकोट या संदर्भामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने आज या ठिकाणी जो ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे, तो निर्णय असा आहे की शेतकऱ्याला त्या ठिकाणी जे क्षेत्र माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने त्या ठिकाणी संयुक्त मोजणी करण्याची आदेश दिला होता, त्या आदेशाचं पालन करून त्या शेतकऱ्याच्या जमिनी बाधित होत आहेत त्या धाराशिव जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी, भू उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी व सोलापूर जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी या सगळ्यांनी, या दोन्ही अधिकाऱ्यांनी, या सक्षम अधिकाऱ्यांनी या पुढची जी कारवाई आहे ती भूसंपादनाची कारवाई करावी असे आदेश आजच या ठिकाणी माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने या ठिकाणी पारित केलेले आहेत. आमच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं गेल्या पाच सहा वर्षानं अनेक लोकांनी या ठिकाणी विघ्न आणलं, परंतु आम्ही एकजुटीनं, एक दिलानं, एक मुखी या ठिकाणी आम्ही हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आज या ठिकाणी आज हा ऐतिहासिक निर्णय आहे. जोपर्यंत या ठिकाणी या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे पडणार नाहीत तोपर्यंत शेतकरी संघर्ष समितीचा हा लढा या ठिकाणी चालू राहणार आहे. माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाचे या ठिकाणी आम्ही आभार मानतो, लाख लाख आभार मानतो. त्याचबरोबर आमचे जे कायदेशीर सल्लागार आहेत माननीय ॲडव्होकेट राम शिंदे साहेब यांनी सुद्धा शेतकऱ्याची बाजू त्या ठिकाणी भक्कमपणे उभा केली, भक्कम त्या ठिकाणी आमची बाजू मांडली, त्याबद्दल ॲडव्होकेट राम शिंदे साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आभार मानतो. त्याचबरोबर ज्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी या भागातील पत्रकार बांधव, पोलीस बांधव यांनी सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे, मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्यांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आभार मानतो. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय उपजिल्हाधिकारी तथा भूसंपादन अधिकारी साहेब यांना नम्रतेची विनंती करतो की माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने जो आदेश या ठिकाणी दिलेला आहे त्या आदेशाचं तंतोतंत पालन करून या ठिकाणी या ठिकाणी न्यायालयाच्या आदेशाचा अवमान होणार नाही याची काळजी त्यांनी या ठिकाणी घ्यावी आणि आमच्या सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी हक्काचे, आपल्या मालकी हक्काचे पैसे या ठिकाणी मिळावे अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आजचा हा विजय हा शेतकऱ्यांच्या संघटित लढ्याचा, संघटित मनाचा या ठिकाणी विजय आहे आणि सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी एकजुटीनं, एक दिलानं अतिशय चांगल्या पद्धतीनं हा लढा उभा केल्याबद्दल मी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने सर्वांचे आभार मानून आज या ठिकाणी हा ऐतिहासिक निर्णय जो न्यायालयाने माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात दिलेला आहे, या आदेशाचं पालन या ठिकाणी तात्काळ करावं अशी मी विनंती करून आज या ठिकाणी सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही आनंदाचा दिवस मानून या ठिकाणी आम्ही आज फटाक्याची आतषबाजी केलेली आहे. आणि यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेबांना परत एकदा विनंती आहे की लवकरात लवकर या आदेशाचं पालन व्हावं, हीच आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेब, उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी साहेब यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी सर्व शेतकऱ्याच्या वतीनं शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेती आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
अरे शेती आमच्या हक्काची, अरे कोण म्हणताय देणार नाही, अरे कोण म्हणताय देणार नाही.
नाही कुणाच्या बापाची, घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.